माझे सासरे गेल्यानंतर त्यांनी मला विचारलं की माझं मंगळसूत्र आहे तर ते तू वापरशील का? तर मला ते इतकं इतकं एकतर आवडलं की सासऱ्यांच्या नावाचं मंगळसूत्र आणि माझ्या सासूबाईंचं, म्हणजे त्यांचा जसा संसार हा खूप छान झाला तसा एक प्रकारे त्यांनी आमच्या संसाराला आशीर्वाद दिलाय.
मालिकेमधली आई आम्ही बघतोय आणि आज स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव. सो जेव्हा आपण अशा वेळी नटतो थटतो आणि मालिकेत देखील साडी नेसत असतो, पण ते नटणं थटणं असतं ना ते सणांनाच होतं.
बरं, आगमनाचा उत्साह जास्त आवडतो, आगमनाचा उत्साह जास्त आवडतो की विसर्जनाची धामधूम खूप आवडते?
सो आता किती एक्सायटेड आहात?
खरं सांगू का, इतक्या वर्षात हे सगळं करते ना, म्हणजे मला कधी कधी असं वाटतं माझा जन्मच साडीत झालाय. इतक्या सगळ्या सिरियलमध्ये मला साड्या घालायला लागल्यात, नेसायला लागल्यात, पण त्यामुळे ना खरं तर ना कंटाळा येतो वाटतं नटायचा. त्यामुळे मला असं वाटलं की नटून थटून जरा जावं, छान वाटतं, पण त्यातल्या त्यात सुद्धा साधेपण असावा असं मला वाटतं, भपका नसावा.
आणि आता खरं तर जुनं ते सोनं हा सगळा पुन्हा एकदा कल आलेला आहे, म्हणजे जुने दागिने आता नव्याने पुन्हा येत आहेत.
मुख्य दागिना माझ्याकडे काय म्हणजे माझ्या सासूबाईंचं मंगळसूत्र. कारण माझे सासरे गेल्यानंतर त्यांनी मला विचारलं की माझं मंगळसूत्र आहे तर ते तू वापरशील का? तर मला ते इतकं इतकं एकतर आवडलं की सासऱ्यांच्या नावाचं मंगळसूत्र आणि माझ्या सासूबाईंचं, म्हणजे त्यांचा जसा संसार हा खूप छान झाला तसा एक प्रकारे त्यांनी आमच्या संसाराला आशीर्वाद दिलाय की तुमचाही संसार असा छान हो, असं सुखाने हो. त्यामुळे ते मंगळसूत्र मी खूप जपून वापरते. आज घालणार होते पण मला असं वाटलं ह्याच्यावरती फार ते उठून उठून म्हणजे चकमक चकमक फार दिसेल, तर ते मंगळसूत्र माझ्याकडे आहे आणि फार ठराविक वेळेलाच मी ते घालते. आता उद्या माझ्याकडे सवाष्ण आहे, श्रावणातली सवाष्ण आहे, तेव्हा मात्र मी ते आवर्जून घालणार आहे, मी ते घालते.
तर असं म्हणतात ना की एखादी स्त्री जेव्हा घराबाहेर पडते तेव्हा तिची सासूच तिच्या मागे भक्कम उभी असते.
त्याच होत्या माझी आई, माझी वहिनी आणि माझ्या सासूबाई, ह्या माझ्या पाठीशी होत्या, म्हणूनच मी आजपर्यंत इथपर्यंत येऊ शकले. कारण माझ्या सासूबाईंनी लग्न झालं झालं सांगितलं होतं, जोपर्यंत मी उभी आहे, जोपर्यंत
एकदा आवाज चेक करा.
अरे पण मी लिहिलंय.
मी करू शकते तोपर्यंत तू घराची काळजी करू नकोस, तू तुझं काम कर. त्यामुळे माझ्या मुलीकडे सुद्धा मुलीवर जे संस्कार झालेले आहेत ते माझ्या आई, वहिनी आणि माझ्या सासूबाईंचे झालेले आहेत.
आणि आज तुम्ही देखील तुमच्या मुलीच्या पाठीशी उभे आहात म्हणून तुमची मुलगी असे ते शिक्षण घेते.
हो, ती शिक्षण झालं तिचं पूर्ण आणि आता तिला तिकडे नोकरीही लागली. आता तिकडे ती असोसिएट ॲनिमल टेक्निशियन म्हणून आहे आणि तिचं कौतुक माझी मुलगी म्हणून कौतुक नाही वाटत, तर एक मुलगी म्हणून तिथे जाऊन एकट्याने सगळं उभं करणं, एकटीनं राहणं, कारण ती इतक्या सुरक्षित घरामध्ये वाढलेली आहे की इकडे आजी आजोबा, आत्या ह्या सगळ्या आहेत, तर तिकडे मामा मामी, सगळी भावंड, ह्या अशा की तिला कुठे एकटीला कधी सोडलेलं नाही.
माझा आवाज का लांबून येतोय? त्यांचाच आवाज येतोय मस्त. त्यांचाच आवाज येतोय, माझा का नाही येत आहे? पण ते ना त्याचाच महत्वाचा आहे ना. अरे द्या ना व्हिडिओ. हे द्या ना, हे कोणाचा फोन आहे?
आणि असं असताना सुद्धा आपण एकटीनं तिकडे जाणं, आपल्याला जे पाहिजे ते आपण शिकणं आणि त्याच्यात आपण कुठलं तरी करिअर करणं आणि त्याच्यात नोकरी मिळवणं हे खरंच कौतुकास्पद आहे की आपल्याला आपण कम्फर्ट झोन सोडून आपण कुठे जात नाही.
कोणाचं आहे हे? पासवर्ड थोडी माहिती आहे.
म्हणजे मी अजूनही विचार करू शकत नाही.
कारण का आता आपण सध्या विचार एकट्याने मी आता बाहेर जाऊ नको, तिथे जाऊन राहणे.
हो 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 हो, प्रश्नच नाही.
खरं तर बाप्पा म्हटलं की खूप गोडाधोडाचं आणि सणासुदीचं पूर्ण वातावरण होतं, एकदम मंगलमय वातावरण. बाप्पासाठी असं काय स्पेशल बनवता तुम्ही गणपती?
एकतर मी दरवर्षी गणपती बाप्पासाठी दागिना घेते, कारण मला असं वाटतं की आज जे काही मला यश मिळालेलं आहे किंवा जे काही मला मिळतं आहे, प्रसिद्धी आहे, मानधन आहे, जे काही ते त्याच्या कृपेमुळे मिळतं आहे. त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी काहीतरी दरवर्षी करते आणि दरवर्षी काही ना काहीतरी एक दागिना घेते. तसं यावर्षी सुद्धा मी दागिना घेणार आहे आणि मोदक तर करतोच आणि पहिल्या दिवशी आवर्जून सुट्टी घेतेच. म्हणजे नाटक असू दे, सिनेमा असू दे, काही असू दे, मी सुट्टी घेतेच, कारण वर्षभर तो आपल्याबरोबर रूपाने नसतो, आपल्या मनात असतो तो आणि आपण त्याची वाट बघत असतो.
आणि आपण त्याची वाट बघत.
तर तेवढा आपण त्याला वेळ द्यायलाच पाहिजे. आणि आमच्या घरामध्ये अगोदर माझे बाबा जेव्हा पूजा करायचे तेव्हा माझा भाऊ पूजा सांगायचा, माझी आई सांगायची. आणि जेव्हा माझा भाऊ बसवायला लागला तेव्हा मी पूजा सांगायला लागले. आता माझे भाचा बसवतो, पण त्याचं म्हणणं की नाही तूच पूजा सांगायची. त्यामुळे मी पुस्तकात बघून अर्थात, पण मी पूजा सांगते आणि मला दक्षिणा सुद्धा मिळते. <laughs>
हे खूप कमाल आहे, म्हणजे हे पहिल्यांदाच ऐकलं.
आणि मी पहिल्या दिवशी गणपतीच्या पहिल्या दिवशी आधी असं होतं की मी, माझी आई, माझी वहिनी आम्ही सगळ्या नऊवारी साड्या नेसायचो.
ज्ञानोबा, अक्षय केळकर.
त्याकरता माझी आई दर गणपतीला मला नऊवारी साडी घेते. आता ती आता 92 वर्षाची आहे, माझ्या वहिनीला सगळं बघायला लागतं, त्यामुळे त्या नऊवारी नेसत नाहीत. म्हणून मग मीही आता नेसत नाही नऊवारी, कारण मग सगळं तिच्या एकटीवर पडतं. पण अजूनही मला आई दर गणपतीला नऊवारी साडी देते आणि मी ते कधीतरी नेसते.
रुपालीची मैत्रीण आहे
<laughs> आणि घालत नाही, नेसते, शिवलेली नाही.
आणि आईने दिलेली
<laughs>
पण खरं तर हीच आईची माया की अजूनही आपल्या मुलीसाठी सगळं करावं लागतं. खूप छान वाटलं आणि जाता आता गणपतीच्या शुभेच्छा करणार का विचार?
काय शुभेच्छा काय द्यायच्या? गणपती बाप्पा येतो, त्याचं मस्त स्वागत करा, भरपूर मोदक खा, तेव्हा डाएटचा विचार करू नका, अजिबात विचार करू नका. छान असतो आपला मोदक, त्याच्यावर मस्तपैकी अपरस नाही तर साजूक तुपाची धार सोडा. ganpati bapa morya.